लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंचवटीतील गोपाळनगर बुस्टर पंपाजवळ शनिवारी म्हणजेच आज दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे एक ते चार प्रभागात सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहणार आहे. Mumbai महामार्गावरील कशिश हॉटेल मागे पाईपलाईनची गळती बंद करण्यासाठी काम होणार असून चौदा, तीस आणि एकतीस या प्रभागात सोमवारी म्हणजेच सहा जानेवारी रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत पाणी बंद असेल, तर रविवारी कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे. प्रभाग क्रमांक एक मधील निसर्गनगर परिसर, प्रभाग क्रमांक दोन मधील हनुमान नगर, प्रभाग क्रमांक तीन मधील औदुंबर नगर, कळसकर नगर, प्रभाग क्रमांक चार मधील तलाठी कॉलनी या ठिकाणी पाणी पुरवठा बंद असणार आहे. तर प्रभाग क्रमांक तीस मधील संमित्रा वसाहत, रामनगर, कलानगर, रंगरेजमळा, Bajrang society, Kohinoor colony, Chintamani colony, Vandana park, प्रभाग क्रमांक चौदा मधील गुरुद्वारा, सारडा सर्कल, मदिना नगर, चौक मंडई, राजवाडा, वाझरे गल्ली, चौक मंडई, तसेच प्रभाग क्रमांक एकतीस मधील किशोरनगर, कैलासनगर, इच्छापूर्ती गार्डन, ओंकार कॉलनी, राणेनगर या ठिकाणचा पाणी पुरवठा बंद असणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.